धुळे येथील सरपंच, पंचायत समिती सदस्य, जीपी सदस्य यासारख्या लोकप्रतिनिधींनी ठरविले तर गावातील 90% कामे चांगले होऊ शकतात. गावाचा कायापालट होणे शक्य आहे. त्यासाठी नजर फक्त चांगली पाहिजे. कामे केवळ कागदावरच राहू नये, प्रत्यक्षात उतरवली पाहिजे. स्वार्थापोटी गंभीर चुका करू नका, असे प्रतिपादन आमदार अमरीशभाई पटेल यांनी सन्मान बळीराजाचा व सर्जा राजाच्या सन्मान सोहळ्याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. जिल्हा परिषदेच्या प्रांगणात सन्मान बळीराजाचा व सर्जा राजाचा हा कार्यक्रम कृषी सभापती हर्षवर्धन दैते यांच्या संकल्पनेतून घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जीपी अध्यक्ष धरती देवरे यांनी भूषवले. यावेळी आमदार जयकुमार रावल, आमदार काशीराम पावरा, जीपी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती हर्षवर्धन दैते, सोनी कदम, ज्योती बोरसे, कैलास पावरा, महावीर सिंग रावल, रामकृष्ण कलाने, अरविंद जाधव उपस्थित होते. पूर्वी 90% बैलगाड्या शेतांमध्ये कार्यरत राहायच्या. बैलजोडीमुळे चांगले उत्पादन घेता येते. याबाबत हर्षवर्धन दैत्यांकडून माहिती घेतो. त्यांनी मला समजावून सांगावे, मीच तसे करेन, असेही म्हणाले. तसेच तालुक्यातील 183 बैलजोडी सहभागी झाले होते. साक्री तालुक्यातील मालपूर येथील प्रवीण शंकर बोरसे यांना प्रथम पारितोषिक व दुसरे पारितोषिक काशीनाथ पांडू गांगुडे, पारितोषिक शहाणाभाऊ सखाराम खोपडे यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेतील सर्व अधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझे नाव प्रवीण शंकरराव बोरसे, गाव मालपूर, तालुका साक्री. हा बळीराजा सन्मान आणि सर्जाराजा सन्मान हा जो नवीन जी संकल्पना धुळे जिल्हा परिषद येथे राबवण्यात आली आणि त्याबद्दल त्यातला जो प्रथम पुरस्कार आम्हाला मिळाला, त्याबद्दल मी धुळे जिल्हा परिषद यांच्या सर्वांचा आभारी आहे. बैलजोडी ही खिल्लार जातीची आहे. ही मुख्यतः कर्नाटक राज्यात उपलब्ध होते. आता नवीनच ती महाराष्ट्रात आलेली आहे. हिचं संगोपन करणं जरा अवघड आहे, पण जर व्यवस्थित संगोपन केलं तर या जातीचं पालनपोषण करून आपण तिची वृद्धी करू शकतो.
माझा शेतकरी राजा जेव्हा काबाड कष्ट करत असतो, त्याच्या सोबतीला, बळीराजा सोबतीला हा सर्जा राजा कायम राब राब राबणारा असतो. खरं तर बैलाबद्दलचं महत्व सांगायचं तर खूप पौराणिक काळापासून याचं महत्व आहे. म्हणजे भगवान शंकराचा जर वाहन असेल तर नंदी आहे, नंदी म्हणजे बैल आहे. आणि बळीराजासोबत या सर्जा राजा म्हणा किंवा आपल्या गावरान भाषेत म्हणायचं झालं तर ढवळ्या पवळ्याचे सन्मान होणं हे गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. खरी संकल्पना अशी आहे बाईसाहेब, आजच्या या आधुनिक युगामध्ये शेतकरी हा तंत्रज्ञानाच्या मागे धावतो आणि या तंत्रज्ञानामध्ये रोटावेटर सारखे यंत्रांचे उपयोग करून शेतीची कस कमी होते आणि आपल्याला आजच्या या युगात जे काही आजार वाढत आहेत या आजारांवर मात करण्यासाठी आपल्याला पुन्हा परंपरागत शेतीकडे वळावं लागणार आहे. आणि या परंपरागत शेतीला वळत असताना माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकरी राजाला साथ देणाऱ्या या सर्जा राजाचा डवळ्या पवळ्याचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे, म्हणजे माझ्या शेतकरी राजाला याच्यातनं ऊर्जा मिळेल, बळ मिळेल आणि त्याच्यातनं हा आपण संकल्पित कार्यक्रम राबवित आहोत. आजच्या या आधुनिकीकरणाकडून पारंपरिक शेतीकडे वळण्यासाठी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी राजाला प्रोत्साहित करीत आहोत. आणि यासाठी ही संकल्पना मांडत असताना साहेब अवघ्या 3 दिवसात ही संकल्पना पूर्तता आणलेली आहे. याच्यासाठी माझे पशुसंवर्धन अधिकारी निकम साहेब, ॲडिशनल ACO Pawar साहेब आणि उपाध्यक्ष आणि अध्यक्ष महोदया यांनी संमती दिली. कारण साहेब हा कार्यक्रम आपण जिल्हा परिषदच्या शेष फंडातनं, पशुसंवर्धनच्या शेष फंडातनं करत आहोत आणि या अर्थसंकल्पामध्ये पशुसंवर्धनमध्ये कुठेही तरतूद नव्हती, पण या चारही जणांकडे जेव्हा हा मनोदय व्यक्त केला त्यांनी लगेच सहमती दिली आणि हा कार्यक्रम.
यांत्रिक शेतीकडे लोक चालले आहे ना. मी यांत्रिक मधला भक्त आहे, कारण मला असं वाटतं की यांत्रिक शेतीने पैसे कमी लागतात, खर्च कमी लागतो, थोडी जल्दी जे काम 20 दिवसात होणार आहे ते 5-4 दिवसात होऊन जातं. त्यामुळे यांत्रिक शेतीवर माझा थोडाफार जे 20-30 एकर 40 एकर आहे त्याच्यावर मी यांत्रिक शेती करतो. त्यामुळे भाऊ तुम्ही सगळं जे भाऊ ताईंनी बी सांगितलं, हर्षवर्धनने बी सांगितलं, ते माझ्या डोक्यावरून गेलेलं आहे इतकं मी स्पष्ट म्हणतो. कारण आपला खरंच बळीराजा आणि शेतीच्या इतकं माहिती आहे की लहानपणा आम्ही पाहत होतो आणि त्यावेळी हे बेलजोडीच्या सगळीकडे कोणी 90% लोकांकडे त्यावेळी बेलजोडी असायची. त्यानंतर असं घडत गेलं की यांत्रिकी शेतीमध्ये ट्रॅक्टर आले, ट्रॉले आली, सगळं बाकी बी सगळं आलं आणि त्यामुळे आता फार कमी जागावर ह्याच्याप्रमाणे शेती करतात. आणि हर्षवर्धनने सांगितलं की ते जुनाप्रमाणे जर आपण शेती केली तर फार फायदे आहेत. त्या हर्षवर्धनकडून मला शिकावं लागेल की काय फायदे आहेत, तर मला तुम्ही समजूत घाला. त्यामुळे मी त्याच्याकडे मी कसं वळायचं त्याचा विचार करेल.